संध्याकाळची वेळ होती. बागेतली गर्दी हळूहळू कमी होत होती. आयाबाया लहान मुलांना बकवटीला पकडून जबरदस्तीने त्यांना घरी नेत होत्या. वत्सलाबाई अजूनही बाकड्यावर बसून होत्या. घरी एकटं असण्यापेक्षा संध्याकाळचा वेळ त्या बागेतच घालवत होत्या. त्यांचं घरही बागेजवळच होते. नवरा गेल्याने त्या आता एकाकी पडल्या होत्या. एकुलता एक मुलगा वडील वारल्यावर ही आला नव्हता. आईची ख्याली खुशालीही विचारत नव्हता. सगळे सोयरेही पांगले होते. जवळचे भाऊबंदही नव्हते. एकाकी जगणे असह्य झाले होते. नोकरीत असताना व नवरा असताना छान होते. मुलगा विचारत नसला तरी दोघं एकमेकांना पूरक होती. पण आता हा पोरकेपणा त्रासदायक होत होता. वत्सलाबाई ज्या बाकावर बसायची त्याच्या उजव्या बाजूच्या बाकड्यावर एक म्हातारा बसायचा. वत्सलाबाई असेपर्यंत तो तेथे बसलेला असायचा. ती गेल्यावर थोड्या वेळाने तेही निघून जायचे. असे बरेच दिवस झाले. हळूहळू दोघांची ओळख झाली व नंतर लक्षात आले की बालपणी दोघेही प्राथमिक शाळेत एकत्र शिकत होते. गप्पा गप्पात कळून चुकले की ते गृहस्थही वत्सलाबाईसारखेच एकटे पडलेले आहेत. एकटं जगणं किती कठीण ह्याची दोघांना जाणीव होती. आता हा एकटेपणा घालवायचा दोघांनी निर्णय घेतला व एका महिन्याच्या आत लग्न करून मोकळी झाली. माणूस एकटा राहू शकत नाही. त्याला सहवासाची गरज असते. सहवास हा कुणाचाही चालत असतो. पशु, पक्षी, जनावर कोणीही, पण माणसाला माणसाचा सहवास जास्त फायदेमंद असतो. उतारवयात लग्न करणेही शारीरिक ओढ नसून एकमेकांच्या सहवासाची गरज असते. एकमेकांना आधार हवा असतो. लोक काय म्हणतील ह्याचा विचार न करता वत्सलाबाईंनी निर्णय घेतला आणि दोन एकटी माणसे म्हातारपणात एकत्र गुण्यागोविंदाने राहू लागली. त्यांचा सत्कार त्यांच्या सोसायटीनेही केला. समाजाला एक चांगले उदाहरण प्रत्यक्ष कृतीत आणून दिले म्हणून त्यांचे खूप कौतुक केले. वत्सलाबाईच्या मुलालाही गोष्ट कळली व तो लगेच भारतात आला.
आपल्या आईचा खंबीरपणा पाहून तोही चकित झाला. वत्सलेने त्याला माफ केले. त्याने आई आणि नवीन बाबांना अमेरिकेला येण्याचा आग्रह केला, पण वत्सलेने साफ नकार दिला. ती आपल्या नव्या बालपणीच्या साथीदाराबरोबर सुखात दिवस घालवू लागली. तर कशी वाटली माझी गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब.